परभणीत जिल्हास्तरीय कला उत्सव स्पर्धा संपन्न झाली आहे. परभणी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्या वतीने जिल्हास्तरीय कला उत्सव स्पर्धा संपन्न झाली. शहरातील क्वीन्स अध्यापक विद्यालयात ही स्पर्धा घेण्यात आली. जिल्हाभरातील सर्वच तालुक्यातील अनेक शाळांनी या कला उत्सव स्पर्धेत सहभाग नोंदवला. यात समूह नृत्य, वैयक्तिक नृत्य, समूह गायन, वादन, चित्रकला, मूर्तिकला, कथाकथन, नाटक अशा विविध कलाप्रकार या स्पर्धेत घेण्यात आले. तर परभणी जिल्हास्तरीय कला उत्सव स्पर्धा ही सांस्कृतिक सभागृहात घेण्याऐवजी अध्यापक विद्यालयाच्या छोट्या वर्गात घेण्यात आल्यानं अनेक विद्यार्थी कलावंत यांच्यात नाराजीचा सूर होता. तर या स्पर्धेदरम्यान बरीच गैरसोय झाली असं विद्यार्थ्यांनी सांगितलंय. संबंधित जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्या आयोजन समितीच्या सदस्या प्रज्ञा रोडे यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितलं, कला उत्सव स्पर्धेच्या कार्यक्रमास कमी बजेट दिलं जातं, त्यातून सभागृह किंवा इतर सोयीसुविधा उपलब्ध होणं कठीण आहे. कला उत्सवाला जेवढं बजेट आहे तितक्याच प्रमाणात आम्हाला नियोजन करता येतं. जर बजेट वाढवून दिलं तर नक्कीच यापुढे सर्व सुविधा देऊन हा कला उत्सव मोठ्या उत्साहात मोठ्या प्रमाणात घेतला जाऊ शकतो. मात्र तरी देखील अशा परिस्थितीतही विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांची उत्कृष्ट सादरीकरण केलंय.
कुठल्या शाळेत आहेस तू?
भारतीय बालविद्या मंदिर, परभणी.
हां, अच्छा, आता कुठलं डान्सच्या कला प्रकारात आहेस का तू? बरं बरं.
हां, वाघ्या मुरळी प्रकारात डान्स करणार आहे मी, सोलो नृत्य आहे.
बरं, तुम्ही किती जणे आले इथं?
आम्ही आता 4-5 जण आहेत, सरांचे सोलो सोलो आहेत.
अच्छा.
हां.
बरं, आता मला सांग, इथं आल्यानंतर काय वाटलं तुला की बा ही व्यवस्था इथे विद्यार्थ्यांना म्हणजे इतक्याच्या एखाद्या छोट्याशा हॉलमध्ये स्पर्धा होते तर डान्स तरी करता येईल का तुम्हाला? कलागुण दाखवता येतील का?
नाही, आता इथं खूप खूप अडचण व्हायली, पुन्हा जास्त जागा भरलेली नाही आहे, पुन्हा जवळजवळ बसलेले सगळे, अडचणीमुळं करता येत नाही, थोडं असं पाय स्लिप मारतात.
हां हां. हां हां हां. काय वाटतं, अशा स्पर्धा ज्या आहेत म्हणजे दरवर्षी मोठ्या एखाद्या सभागृहात घेण्यासाठी जिथं मंच मोठा असलं पाहिजे, असं असं वाटतंय का?
डान्स आता सभागृहातच घ्यायला पाहिजे, कारण की हर वेळेस आपल्या इथं बी रघुनाथ सभागृहामध्ये होती स्पर्धा, तिथं पण स्टेज आहे, पण ते आहे बरोबर आपल्या डान्ससाठीच बरोबर आहे.
हां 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 हां. बरं, काय म्हणजे आपला आता जे नाराज झाल्यासारखं वाटतंय का असं पाहिल्यानंतर?
हो ना, आता कारण की एवढं मोठं कॉम्पिटिशन म्हणायला आहे, पण एका रूममध्ये सर्व.
हं, हं, हं.
आता इथं पुन्हा ड्रॉइंगची स्पर्धा आहे, गायनाची स्पर्धा आहे, वादनाची स्पर्धा आहे, सर्व एका असे छोटा हॉल पण नाही आहे, असं रूममध्ये सर्व.
अच्छा.
माझं नाव ईश्वरी मनोज पोरवाल आहे आणि आम्ही बालविद्या मंदिर शाळेचे आहेत. माझ्यासोबत माझ्या तीन मैत्रिणी आहेत. हिचं नाव भक्ती पांचाळ, ही अनुष्का असोलेकर, sai देशपांडे आणि अदिती सुतवणे.
कुठल्या प्रकारचा डान्स करणार आहात आपण?
आमचा डान्स हे लंबाडी डान्स, डान्सचं नाव लंबाडी आहे आणि ते आंध्र प्रदेश कर्नाटकाचा डान्स आहे.
तर एवढंच आम्ही
अच्छा, आणि आता हे स्टेज थोडं कमी आहे, खूप लहान हॉलमध्ये, काय वाटतं याच्या बाबतीत? स्टेज मोठं पाहिजे होतं.
पाहिजे होतं, पण जसं आहे तसं आम्ही धूम मचून टाकणार आहे. फक्त पहिला नंबर येणार आहे बालविद्या मंदिरचा.
ठीक.
बरं, कुठल्या शाळेचे आहात आपण?
माझ्या शाळेचं नाव LKRR Prince English School.
बरं,
त्या शाळेहून संघ आणला होता. तर शासनानं जे आम्हाला निवेदन दिले त्याप्रमाणे आम्ही इथं सहभाग नोंदवला विद्यार्थ्यांचा ग्रुप डान्स.
हां, बरं, काय वाटतंय सर की काय नाव आपलं, नाव सांगा.
माझं मिलिंद खंदारे नाव, कोरिओग्राफर, हां, कला शिक्षक आहे.
बरं, आपण काय कला शिक्षक आहात का? बरं बरं, काय वाटतं मिलिंद सर इथं आल्यानंतर आपण हे जे पाहिलं दृश्य?
डान्स. इथं आल्यानंतर असं बघितलं की मी एक कलाकार आहे.
हां हां हां, अच्छा.
अक्षरशः माझं मन रडून आलं. पण हे असे स्टेज म्हणजे एक माझी तर इज्जत गेलीच गेली, म्हणजे माझं तर नावच गेले. जे विद्यार्थी, हां, मानसिकता खराब झाली आणि इथं गेली मानसिकता.
मानसिकता खराब झाली.
आणि जे विद्यार्थी इथं, जे विद्यार्थी आम्ही एक महिन्यापासून प्रॅक्टिस करू लागलो सर.
हम्म, हम्म,
असं नाही की 2 दिवसात 3 दिवस, एक महिना. विद्यार्थ्यांना म्हणलं मोठं स्टेज आहे, चांगलं स्टेज आहे, भव्य स्टेज असणार आहे, अशा प्रकारे. आता विद्यार्थी इथं आल्यानंतर सर हे काय, आता आम्ही काय उत्तर देणार?
अच्छा.
आणि तिथं मार्क देणारे जे जज आहेत ते.
जिल्हास्तरीय कला उत्सव यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात येतात. तर या महोत्सवासाठी आम्हाला कमी, अत्यंत अल्प अशा प्रमाणात बजेट उपलब्ध झालेला आहे आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसाद अतिशय जोरदार आहे आणि मोठ्या संख्येने आहे.
बरं मॅडम, हे माहीत नव्हतं का की विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मिळणार आहे आपल्याला, असे असे प्रवेशिका येणार आहेत, आपल्याला व्यवस्था करावं लागेल जरी बजेट नसलं तर?
दरवर्षी आम्ही या स्पर्धेचं आयोजन करत असतो, परंतु यावर्षी खाजगी माध्यमाच्या शाळा देखील यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आणि विद्यार्थ्यांची नोंदणी, आतासुद्धा विद्यार्थी येत आहेत आणि या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांची संख्या वाढली. जवळपास 200 ते 250 विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले दिसतात.
बरं, विद्यार्थ्यांची अशी ओरड आहे मॅडम की पाणी पिण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे, कुठलीच व्यवस्था साधे नाश्त्याची सुद्धा केलेत नाही, कारण की ही जबाबदारी जेव्हा शासन घेते की विद्यार्थी एक आनंद उत्सव साजरा कर, पण इथं दुःखात दिसायलेत विद्यार्थी मॅडम.
मनुष्यबळ या ठिकाणी जास्त उपलब्ध नाही आहे आणि त्याचबरोबर भौतिक साधनसुविधासुद्धा उपलब्ध नाही आहेत. पण ज्या परिस्थितीमध्ये जे आहे त्यामध्ये आपल्याला या स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांना सादरीकरणासाठी संधी उपलब्ध करून द्यायची आहे जिल्हास्तरावर. कारण जे विद्यार्थी जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक घेणार आहेत ते राज्यस्तरावर तसेच नवी दिल्ली SCERT येथे सुद्धा जाऊन परभणी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहेत. त्यामुळं आपण जे काही आहे, ज्या गोष्टी आहेत आपल्याकडं, त्या गोष्टीमध्ये नियोजन करून आपण हा कार्यक्रम पुढे नेत आहोत. शो मस्ट गो ऑन या तत्वाचा आपण या ठिकाणी अवलंब करत आहोत. आणि या कला उत्सवाला अत्यंत कमी बजेट असल्यामुळं लो बजेटवर आपण हा प्रोग्राम राबवत आहोत. तर त्या अनुषंगानं जे काही आहे त्या ह्याच्यामध्ये तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपण नियोजन केलेलं आहे. क्वीन्स अध्यापक विद्यालय या ठिकाणी आपण या स्पर्धेसाठी 4 हॉल उपलब्ध करून दिलेले आहेत. 3 हॉलमध्ये या स्पर्धा होत आहेत आणि परीक्षक देखील या ठिकाणी वेगवेगळे नियुक्त केलेले आहेत. जे आहे त्यामध्ये आपण काम करत आहोत.
बरं मॅडम, तुम्हाला वाटतंय का की शासनानं आता इतका जिल्हास्तरीय महोत्सव आपण घेतोय, त्याला कुठेतरी बजेट वाढवून द्यावं? तुम्हाला जर बजेट दिलं तर कुठंतरी अजून तुम्ही चांगल्या पद्धतीनं घेऊ शकाल हॉलमध्ये.
नक्कीच सर, नक्कीच. नक्कीच, जर याला जर मोठ्या प्रमाणात जर बजेट उपलब्ध असेल तर आपण एक मोठं सभागृह उपलब्ध करून देऊन, अत्यावश्यक सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देऊन आपण आणखीन अधिक चांगल्या परिणामकारकपणे काम करू शकतो.
प्रतिनिधी राहुल वाहिवळ, news today 24, Parbhani.